सर्व सातारकर जमलेलो आहोत. सर्वांचे हार्दिक स्वागत.
भारत माता की जय! श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की जय!
ते तपाचे प्रयत्न आपल्याला करावे लागलेले आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव साली स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांनी साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतलेलं होतं आणि ते सदुसष्टावं संमेलन होतं आणि आज नव्याण्णव साहित्य संमेलन आपण शिवेंद्रराजेंच्या नेतृत्वाखाली मिळवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्यामध्ये आम्ही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात व्हावं अशी भूमिका शिवेंद्रराजेंकडे मांडली. शिवेंद्रराजेंना सांगितलं की तुम्ही ह्याच्यामध्ये मला पाठिंबा द्या. शिवेंद्रराजेंनी मला पाठिंबा दिला. दोन हजार चौदा साली सासवडच्या गावात जाऊन झालेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलन आम्ही पहिल्यांदा अखिल भारतीय साहित्य संमेलन आम्हाला द्या साताऱ्याला, आम्ही ते चांगलं करून दाखवू अशी मागणी केली. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पंचवीस असा अकरा वर्षाचा काळ गेला आणि हे बाराव्या वर्षी आपल्याला संमेलन मिळालेलं आहे. तेही मिळालं ते नव्याण्णव, म्हणजे रहिमतपूरला कानेटकरांच्या पुतळ्याचं अनावरण, नाटककार वसंत कानेटकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणात शिवेंद्रराजे असं म्हणले होते की नव्याण्णव हा आकडा चांगला आहे, तर तुम्ही आम्हाला नव्याण्णव संमेलन द्या. आणि कदाचित आकड्याचं गणित जमलं असेल किंवा काय, पण शिवेंद्रराजेंनी मनापासून तिथं भाषण केलं. त्यांनी सांगितलं तुम्हाला कुठल्या प्रकारे आम्ही मागणी करावी असं वाटतं हे सांगा, म्हणजे आंदोलन करावं, काय निदर्शनं करावी, काय राडा करावा, कसं पाहिजे तसं सांगा, आम्ही त्या पद्धतीनं करायला तयार आहोत, पण हे संमेलन तुम्ही आम्हाला दिलंच पाहिजे. पुण्यात सुद्धा शिवेंद्रराजेंचा आंदोलक म्हणून सत्कार केला, म्हणजे एका मंत्र्याचा आंदोलक म्हणून सत्कार होण्याची महाराष्ट्रातली सुद्धा ती पहिलीच वेळ असेल आणि ती पुणेकरांनी त्यांचा सत्कार करावा महाराष्ट्र साहित्य परिषदेने, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे एक लाख पत्र आपण पंतप्रधानांना पाठवली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी. शिवेंद्रराजेंच्या हस्तेच ती मोहीम आपण सुरू केली आणि जवळपास आपण ठरवलं होतं एक लाख पत्र, म्हणजे त्यावेळेस पुण्यात बैठक झाली आणि महाराष्ट्रातनं एक लाख पत्र गेली पाहिजेत अशी अपेक्षा तिथं महाराष्ट्रातल्या जमलेल्या सगळ्या लोकांनी व्यक्त केली की पंतप्रधानांवर दबाव आणायचा असेल तर महाराष्ट्रातनं एक लाख पत्र पाठवा. आपण फक्त सातारा जिल्ह्यातून एक लाख पत्र पाठवली. दिल्लीत जाऊन भाषेसाठी आपण धरणे आंदोलन केलं.
ते धरणे आंदोलन करणारे सुद्धा आपली शाहूपुरी शाखा किंवा शिवेंद्रराजे हे एकमेव लोकप्रतिनिधी की जे भाषेसाठी दिल्लीत जाऊन आंदोलन करणारे नेते ठरले. हे शिवेंद्रराजेंना सुद्धा कधी असं वाटलं नाही की आपण जाऊन दिल्लीत आंदोलन करू, असं वाटलं नसेल, पण ते आले. म्हणजे आम्ही नुसतं ठरवलं आणि सांगितलं महाराज आपल्याला पत्र द्यायचं की पत्र रवाना, दिल्लीत जाऊन आंदोलन करायचं की आंदोलनासाठी महाराज रवाना. म्हणजे सव्वीस जानेवारीला दिल्लीतला माहोल काय असतो तुम्हाला माहिती आहे, किती कडक बंदोबस्त असतो, काही घडू शकतं. सगळ्या परवानग्या नाकारलेल्या होत्या आम्हाला आंदोलनाच्या, तरी सुद्धा आम्ही आंदोलन केलं. ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच केलं आणि आजही संमेलन मिळाल्यानंतर आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोरच जमलेलो आहोत. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं आहे की हे शताब्दी पूर्व संमेलन आहे, म्हणजे आपलं संमेलन संपले की शताब्दी सुरू होणार आहे, त्यामुळे नव्याण्णव हा आकडा संमेलन लक्षात राहण्यासारखा आहे. ह्या संमेलन मिळवतानाचं वैशिष्ट्य असं आहे की अख्ख्या कमिटीचं पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत एकमत होतं की साताऱ्याला साहित्य संमेलन द्यायचं, आणि दौरा जसा जसा वाढत गेला तसं ते एकमत आणखी बळकट होत गेलं. विशेष म्हणजे कोल्हापूर आणि इचलकरंजी इथली जी संमेलनं मागितलेली स्थळं होती ती सुद्धा उत्कृष्ट होती. त्यांचं प्रेझेंटेशन सुद्धा अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं होतं, कारण मी सुद्धा एक कमिटी मेंबर होतो, त्यामुळे साताऱ्याची बाजू मांडताना मला मर्यादा होत्या.
साहित्य परिषद आणि या साहित्य परिषदेची जी आज बैठक झाली, त्यांची निवड समिती जी होती यांनी पुण्यामध्ये निर्णय घेतला आणि आपल्याला सातारला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन नव्याण्णव हे आपल्या इथं घेण्याचं त्यांनी आज जाहीर केलं. मला वाटतं पहिलं तर आपण सर्वांनी सातारकर म्हणून साहित्य परिषदेच्या सर्व सदस्यांचं आभार मानलं पाहिजे की हा मान त्यांनी आपल्याला सातारला दिला. त्याचबरोबर अध्यक्ष मिलिंद जोशी, त्याचबरोबर सर्व त्यांचे समितीतले सदस्य, सर्वांचंच मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. अनेक वर्षाची आमची मला वाटते बारा वर्ष तरी आपला प्रयत्न चालला होता. दरवर्षी आम्ही आम्हाला वाटायचं की आता आता नंबर लागल, आता आपण सगळ्यांना भेटलोय, सगळ्यांना माहित आहे आपल्याला साहित्य संमेलन घ्यायचंय आणि आम्हाला सगळ्यांना मनापासून हे होते की आपण हे करू शकतो, हे साहित्य संमेलन आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. तशी क्षमता इथं उभ्या असणाऱ्या किंवा प्रत्येक इथं आलेल्या सातारकराच्या मध्ये आहे की यशस्वीरित्या हे साहित्य संमेलनाचा जो शिवधनुष्य आहे तो पेलण्याची. पण एक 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 वर्ष पुढं होत गेलं, नंतर मग दिल्लीला झालं मला वाटतं, नंतर मधल्या काळात फॉरेनला पण झालं. पण आम्ही मागं नंतर अगदी काटावर आलो होतो की यंदा आता सातारा मिळेल, पण त्यावेळेला अमळनेरला गेलं आणि परत आपण, पण मला वाटतं ज्याचा विनोदनं उल्लेख केला की सहासष्ट आणि नव्याण्णव हा मला वाटतं योगायोग जुळायला पाहिजे होता असं म्हटलं पाहिजे. भाऊसाहेब महाराजांनी सहासष्टावं घेतलं होतं. आता आपल्या काळामध्ये आपल्या याच्यामध्ये आज नव्याण्णव आपल्याकडं आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात उलटा नंबर आहे फक्त, तो सिक्स्टी सिक्स आहे आणि हा नाईन्टी नाईन आहे. आणि नक्कीच हा योगायोग हे आहे की आपल्याला आता ही जबाबदारी दिली आहे की काय एकट्या म्हणजे शिवेंद्रराजे किंवा एकटा विनोद किंवा हरीश किंवा आपले सावंत साहेब अध्यक्ष किंवा ही कुणाच्या एकट्याची नाही आहे. आज हा माझं म्हणणं आहे की हा संपूर्ण सातारा जिल्ह्याचा मान आहे असं म्हटलं पाहिजे. संपूर्ण जिल्ह्यानं आता ह्याच्यामध्ये या नियोजनामध्ये, तयारीमध्ये आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आणि हे कायमस्वरूपी साहित्यिकांच्या, साहित्यिक प्रेमींच्या, श्रोत्यांच्या स्मरणात राहण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आता प्रयत्न करायला लागणार आहे, नियोजन करायला लागणार आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे हे आपलं सगळ्यांचं आहे, तुमचं, माझं, सातारकर, हे वाई, कोरेगाव, मान, खटाव, कुठलाही तालुका आपण फलटण घ्या, कराड, पाटण, जावळी, कुठलेही, म्हणजे या सगळ्यांचं आज जिल्ह्याचा हा बहुमान आहे, जिल्ह्याला हा मान दिलाय आणि जिल्हा म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये सर्व साहित्यिकांनी, सर्व साहित्य प्रेमी असतील, वाचक असतील, सगळ्यांनी या याच्यामध्ये आपलं योगदान द्यावं. आम्हाला सगळ्यांना जरी आम्ही म्हणजे मान्यता किंवा मंजुरी घेण्या काय म्हणायचं तारे हे सातारा मिळ साठी मिळवण्यासाठी आम्ही जरी काही ठराविक लोक पुढे जरी असलो तरी हे जे मिळाले हे सातारकरांना, सातारा जिल्ह्याला मिळाले, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ही माझी पहिली विनंती आहे.